बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
मंत्र्यांचा अमित घोडा यांच्यावर पोकळ आश्वासनांचा वर्षाव. अमित घोडा यांचे पुनर्वसन कधी होणार? स्थानिक उमेदवार डावलून 5 वेळा पक्ष बदलणाऱ्यांना उमेदवारी दिल्याने डहाणू व पालघर मतदारसंघात कार्यकर्ते नाराज झाल्याने याचा फटका डहाणू व पालघर मतदारसंघातील उमेदवाराला बसण्याची शक्यता आहे. आमदार अमित घोडा यांच्या पत्नी अमिताताई घोडा या गंजाड जिल्हा परिषद गटातून मोठ्या फरकाने निवडून आल्या होत्या. तेव्हा त्यांना मंत्री महोदयांनी जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद देण्याचे आश्वासन देऊन देखील पूर्ण केले नव्हते. अमित घोडा शिवसेनेचे विद्यमान आमदार असताना देखील 2019 मध्ये शिवसेनेने श्रीनिवास वनगा यांना पालघर विधानसभेची उमेदवारी देऊन अमित घोडा यांचे तिकीट कापले होते. त्यावेळी देखील कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून उमेदवारी मिळवून पालघर विधानसभेत उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मात्र घोडा यांना पालघर विधानसभेत वाढता पाठिंबा बघून आपला उमेदवार पराभवाच्या छायेत असल्याचे दिसल्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व देवेंद्र फडणवीस यांनी आमदार घोडा यांना पुढच्या वेळेस आमदारकीची उमेदवारी देऊ असे आश्वासन देऊन उमेदवारी मागे घेण्यास भाग पाडले व घोडा यांनी उमेदवारी देखील मागे घेतली. अमित घोडा यांचा जनसंपर्क लक्षात घेता डहाणू मतदारसंघातून अमित घोडा यांना उमेदवारी देऊ असे आश्वासन देऊन देवेंद्र फडणवीस व पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी भाजपमध्ये जाहीर प्रवेश करून घेतला. 3 वर्ष डहाणू मतदारसंघात निवडणूक प्रमुख म्हणून घोडा यांनी काम केले. तरी सुद्धा ऐनवेळी डहाणू मतदारसंघातून सुद्धा घोडा यांचे तिकीट कापून विनोद मेढा यांना उमेदवारी देण्यात आली आहे. ऐनवेळी घोडा यांना उमेदवारी नाकारल्यामुळे पुन्हा कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर अमित घोडा यांनी पालघर विधानसभेत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. तेव्हा देखील पुन्हा महायुतीच्या उमेदवाराचा पराभव होण्याची भीती निर्माण झाल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी उमेदवारी अर्ज मागे घेण्यास सांगितले. सलग दुसऱ्यांदा उमेदवारी अर्ज मागे घेण्यास सांगितल्यामुळे अमित घोडा यांचे राजकीय करिअर मिटवण्याचा प्रयत्न केला जात असल्याची चर्चा आता अमित घोडा यांचे डहाणू व पालघर मतदारसंघातील कार्यकर्ते करत आहेत. अमित घोडा यांचे कार्यकर्ते नाराज असल्याने याचाच फटका महायुतीच्या उमेदवारांना बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. घोडा यांना दिलेली आश्वासने पूर्ण न केल्यास त्यांचे समर्थक इतर उमेदवारांना त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाहीत, अशी चर्चा मतदारसंघात होताना दिसत आहे. Tej Maharashtra Newsसाठी लक्ष्मण दळवीसह शिवप्रसाद कांबळे, पालघर.